नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे Wifi Swadhyay हे आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी दीपक पाटील हार्दिक स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या इयत्ता पाचवी विज्ञान या पुस्तकामधील पाठ क्रमांक पहिला आपली पृथ्वी आपली सूर्यमाला या पाठावरील स्वाध्याय हा पूर्णच्या पूर्ण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, यापुढे तुम्हाला तुमच्या प्रत्येक पाठावरील स्वाध्याय व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर रेग्युलरली भेटत राहतील, म्हणून चॅनलला आत्ताच्या आत्ता शंभर टक्के सबस्क्राईब करून घ्या, बेलवाली घंटी देखील दाबून द्या, तसेच जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांबरोबर हे व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुमच्यासाठी जास्तीत जास्त मेहनत करण्याची प्रेरणा त्या माध्यमाने मला भेटत राहील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आपल्या स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्याय इयत्ता पाचवी विज्ञान पाठ क्रमांक पहिला आपली पृथ्वी आपली सूर्यमाला संपूर्ण स्वाध्याय. याच्यात प्रश्न क्रमांक पहिला काय करावे बरे, याच्यात एक प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. लघुग्रहांच्या पट्ट्यातील एक खगोलीय वस्तू निखळली आहे, ती आता सूर्याच्या दिशेने झेपावत आहे. आपली पृथ्वी नेमकी तिच्या मार्गात येणार आहे. या खगोलीय वस्तूशी पृथ्वीची टक्कर होण्याची शक्यता आहे. टक्कर टाळण्यासाठी तुम्ही कोणता उपाय सुचवाल? विद्यार्थी मित्रांनो, जरी हा एक प्रश्न आहे तरी देखील हा प्रश्न एक शास्त्रीय प्रश्न तुम्हाला डायरेक्टली विचारलेला आहे. इथं तुम्हाला तुमची तर्कशक्ती वापरून या प्रश्नाचं उत्तर हे द्यायचं आहे. चला याचं उत्तर बघूया. पहिला उपाय म्हणजे एखाद्या संहारक अस्त्राने लघुग्रहाचे तुकडे करता येतील. दुसरा उपाय म्हणजे लघुग्रहाचा मार्ग बदलता येईल. तसेच लघुग्रहाचा मार्ग बदलण्यासाठी अंतराळ यानाद्वारे किंवा छोट्या क्षेपणास्त्राने त्याला धक्का देता येईल. आरसे बसवलेल्या अंतराळ यानाद्वारे सूर्यकिरणांचा मारा दीर्घकाळपर्यंत जर लघुग्रहावर केला तर लघुग्रहावर दाब निर्माण होऊन त्याचा मार्ग बदलेल. लेसर किरणांच्या साहाय्याने लघुग्रहाच्या पदार्थांचे बाष्पीभवन करून त्याचे वस्तुमान बदलता येईल. पृथ्वीवरून जादा पदार्थ पाठवून याच लघुग्रहाचे वस्तुमान वाढवता येईल. या वस्तुमानाच्या बदलामुळे लघुग्रहाचा मार्ग देखील बदलेल. एखादे अंतराळ यान या लघुग्रहाच्या जवळ ठेवले तर त्याच्या गुरुत्वाकर्षणाने देखील लघुग्रहाची गती व मार्ग बदलता येईल. खगोलशास्त्राची आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाची इतकी प्रगती झाली आहे की अशी वेळ आलीच तर आपण ही टक्कर टाळू शकतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या शास्त्रीय प्रश्नाचे उत्तर आपण इथं व्यवस्थित दिलेलं आहे. चला आता पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न दोन, जरा डोके चालवा. इथं देखील आपल्या तर्कशक्तीला वाव ही द्यायची आहे.
प्रश्न पहिला, सूर्य अचानक गडप झाला तर आपल्या सूर्यमालेचे काय होईल? प्रश्न पुन्हा वाचतो, सूर्य अचानक गडप झाला तर आपल्या सूर्यमालेचे काय होईल? बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं देखील तुम्हाला विचार करण्यास बाध्य केलं जात आहे की आपल्या सूर्यमालेतील सूर्य जर अचानक गायब झाला तर आपल्या सूर्यमालेचं काय होईल? चला याचं उत्तर बघूया. सूर्य अचानक गडप झाला तर सर्वत्र अंधारच होईल. दोन, झाडे मरून जातील कारण त्यांना अन्न निर्माण करता येणार नाही. तीन, सर्वच ग्रहांचे परिभ्रमण थांबेल. चार, दिनरात्रीचे चक्र संपेल. पाच, आठवडे महिने सर्वच नाहीसे होईल. सहा, ऋतू बदलणार नाहीत. सात, सौर ऊर्जेवर चालणारी उपकरणे बंद पडतील. आठ, सूर्य नसल्याने उष्णता संपेल, सगळीकडे थंडीचे साम्राज्य होईल. नऊ, पाऊस पडणार नाही, सूर्याची उष्णता नसल्याने पाण्याची वाफ होऊन ढग तयार होणार नाहीत, त्यामुळे जलचक्र देखील थांबेल. दहा, सगळीकडे जंतूची वाढ होऊन रोगराई फैलवेल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, ह्या तर्कशील प्रश्नाचं उत्तर आपण इथं व्यवस्थितरित्या पूर्ण केलेलं आहे. चला आता पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न आ, असे समजा की मंगळ ग्रहावरील तुमच्या सवंगड्याला तुमचा पत्ता कळवायचा आहे. तुम्ही नेमके कोठे राहता हे त्याला किंवा तिला नीट कळले पाहिजे. तुम्ही तुमचा पत्ता कसा लिहाल? असा तर्कशील प्रश्न पुन्हा आलेला आहे. त्याचे उत्तर असं लिहायचं आहे की कुमार किंवा कुमारी डॉट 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 या डॉट डॉटमध्ये तुमच्या मित्र किंवा मैत्रिणीचं नाव येईल आणि खाली तुम्हाला अशा प्रकारचे पत्ता हे व्यवस्थितरित्या लिहायचं आहे. जसं की प्रसाद गोखले रोड, दादर, पश्चिम मुंबई चार शून्य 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 दोन आठ, महाराष्ट्र राज्य, भारत देश, आशिया खंड, पृथ्वी, तिसरा ग्रह, सूर्यमाला, आकाशगंगा. बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप मजेशीर पद्धतीत हे उत्तर इथं आहे. इथं बघा, आपण जे दैनंदिन पद्धतीमध्ये जो पत्ता देत असतो त्याच्यात जास्तीत जास्त आपला राष्ट्र महाराष्ट्र इथपर्यंत उल्लेख करतो, पण इथं बघा देश देखील आहे. देश हा कुठे आहे तर आशिया खंडात आहे. आशिया खंड कुठे आहे तर पृथ्वीवर आहे. पृथ्वी कुठे आहे तर सूर्यमालेत तिसरा ग्रह आहे. अशा प्रकारे सूर्यमाला कुठे आहे तर ती आकाशगंगेत आहे. अशा प्रकारे इथं हे खूप छानसं उत्तर आपल्याला देता येईल. चला आता पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न तीन, सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाचा क्रम चुकला आहे ते ओळखून सूर्यापासून ग्रहाचा योग्य क्रम लावा. तुमच्या पुस्तकात हा प्रश्न विचारलेला आहे. अशा प्रकारे पुस्तकात तुम्हाला एक चित्र दाखवलेलं आहे. हे चित्र दुसरं काही नसून आपल्या सूर्यमालेचं आहे. ठीक आहे.
तर याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, दिलेल्या चित्रात मंगळ व पृथ्वी यांची अदलाबदल झाली आहे, तसेच गुरु व शनी यांचा क्रम देखील चुकलेला आहे. त्यामुळे या चित्रात असा चुकीचा क्रम आहे. कसा? बुध पहिले येतो, त्याच्यानंतर शुक्र, त्याच्यानंतर मंगळ, त्याच्यानंतर पृथ्वी, नंतर शनी, नंतर गुरु, नंतर युरेनस व नेपच्यून. पण हा क्रम असा नसून तो असा आहे, त्याचा योग्य क्रम असा आहे बघा, बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस व नेपच्यून. सर्वात शेवटचा ग्रह नेपच्यून, सर्वात पहिला बुध, आपली पृथ्वी तिसऱ्या स्थानी. अशा प्रकारे हे उत्तर आपल्याला इथं भेटलेलं आहे. चला आता पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न चार, मी कोण? ठीक आहे, मी कोण असा हा प्रश्न आहे. त्याच्यात अ मध्ये विचारलेला आहे, पृथ्वीवरून तुम्ही मला पाहता. तुम्हाला दिसणाऱ्या माझ्या प्रकाशित भागात नियमितपणे बदल होतो, तर मी कोण? उत्तर आहे चंद्र. ठीक आहे, पुढचा प्रश्न, मी स्वयंप्रकाशी आहे, माझ्यापासून निघणाऱ्या प्रकाशामुळेच ग्रहांना प्रकाश मिळतो. उत्तर सूर्य. काय येतं उत्तर? सूर्य. पुढचा, मी स्वतःभोवती, ग्रहाभोवती आणि ताऱ्याभोवतीही फिरतो, तर मी कोण? उत्तर उपग्रह. पुढचा प्रश्न, मी स्वतःभोवती फिरतो आणि ताऱ्याभोवती प्रदक्षिणा घालतो, तर मी कोण? उत्तर ग्रह. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न बघू. माझ्यासारखी सजीव सृष्टी इतर कोणत्याही ग्रहावर नाही, तर ओळखा कोण? तर उत्तर येतं पृथ्वी. पुढचा, मी पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे, बघू कोण? तर उत्तर येतं सूर्य. ठीक आहे, सूर्य हा पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न पाच अ, अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट का वापरतात? खूप छान प्रश्न इथं विचारलेला आहे. त्याचं उत्तर आहे, अवकाशयान पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेच्या बाहेर नेण्यासाठी अवकाश प्रक्षेपण तंत्र वापरले जाते. यासाठी शक्तिशाली रॉकेट किंवा अग्निबाण वापरले जातात. या अग्निबाणात प्रचंड प्रमाणात इंधने जाळली जातात. अनेक टन वजनाच्या अवकाशयानाचे प्रक्षेपण पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने करण्यासाठी अशा रॉकेटची गरज असते. म्हणून अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट हे वापरलं जातं. अशा प्रकारे या प्रश्नाचे उत्तर इथं आपण बघितलेलं आहे. पुढचा प्रश्न, कृत्रिम उपग्रह कोणकोणती माहिती देतो? तर उत्तर आहे, कृत्रिम उपग्रहांच्या मदतीने खूप लांब अंतरावरून पृथ्वीवरील निरीक्षणे करता येतात. या निरीक्षणांवरून शेती, पर्यावरण, हवामान अंदाज, पृथ्वीवरील पाणी व खनिजे यांची जागा अशी माहिती मिळवता येते. या माहितीच्या आधारे नकाशे तयार करता येतात. कृत्रिम उपग्रहांमुळे संदेशवहनही करता येते. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आपल्याला फक्त प्रश्न उत्तर इथं बघायचं नाहीत, तर काही गोष्टी मी मध्ये मध्ये तुम्हाला सांगत असतो, जसं की कृत्रिम उपग्रह. आता बघा, ग्रह दोन प्रकारचे असतात, नैसर्गिक उपग्रह आणि कृत्रिम उपग्रह. तर आता नैसर्गिक उपग्रह येतात, जसे की आपल्या पृथ्वीभोवती फिरणारा चंद्र हा एक नैसर्गिक उपग्रह आहे. मग कृत्रिम उपग्रह कोणाला म्हणायचं? आपण माणसाने शास्त्रीयदृष्ट्या तयार केलेल्या एखादी वस्तू जी आपली कामाची आहे आणि ती चंद्राप्रमाणेच आपल्या पृथ्वीभोवती फिरून आपल्याला मदत करते, अशा वस्तूला कृत्रिम उपग्रह असं म्हणतात. क्लिअर झालं? नैसर्गिक उपग्रह कोणता आणि कृत्रिम उपग्रह कोणता ते? विद्यार्थी मित्रांनो, मध्ये मध्ये महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगत राहील, त्या तुम्ही व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करा. काही शंका असल्या तर कॉमेंट्समध्ये विचारून घेत जा. अशा प्रकारे इथं आपण हा स्वाध्याय व्यवस्थित पूर्ण केलेला आहे. उमेद करतो तुम्हाला याचा फायदा होईल. तुम्ही व्हिडिओला लगेचच लाईक कराल आणि जास्तीत जास्त मित्रांबरोबर देखील शेअर कराल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.